देशवासियांच्या भावनेसोबत खेळणाऱ्यांविरोधात व्यापारासाठी भारत पाकिस्तान सामना खेळवू पाहणाऱ्यांच्या निषेधार्थ आयोजित माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनात सहभागी होत केंद्र सरकारच्या दुटप्पी भूमिकेचा निषेध केला. आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलन माननीय हिंगोली संपर्क प्रमुख बबनराव थोरात व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुकाताई पतंगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनिल कदम, डॉक्टर डी बी पार्डीकर, तालुका प्रमुख शहर प्रमुख काशीनाथ भोसले, शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख मीरा पांचाळ, शिवसेना महिला तालुका प्रमुख प्रीती दळवी, शिवसेना महिला शहर प्रमुख संगीता स्वामी, मीरा दातार, उमा उपतालुका प्रमुख पिंटू गुजर, शिवाजी शिंदे, सर्कल प्रमुख राजू क्षीरसागर, सुरेश स्वामी, शिवाजी कर्हाळे, शिवसेना युवा सेना तसेच सर्व हिंगोली महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सोबत आपण क्रिकेट कसं काय खेळू शकतो? जेव्हा हा पहलगामचा हल्ला झाला तेव्हा मोदी सरकार आणि संरक्षण मंत्री असं म्हणत होते की आम्ही पाकिस्तानचं कंबरडं मोडू, पाकिस्तान देशाला चांगला धडा शिकू आणि त्यांना आपण आता आपला खून आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असं म्हणत होते. मग खून आणि क्रिकेट एकत्र कसं काय? मग तुम्ही ह्या दुटप्पी सरकारचं करायचं काय? तुम्ही सर्वांनी मिळून याला पाठिंबा द्या असं माझं म्हणणं आहे. आम्ही जे आंदोलन करत आहोत त्या आंदोलनाला सर्वांनी सहभाग नोंदवला पाहिजे आणि त्यांनी सर्वांनी आजच्या आजच हे क्रिकेटची स्पर्धा आहे, म्हणजे हे बीसीसीआयला परवानगी दिलं कोण? बीसीसीआयला परवानगी देणारं सरकार आपलं भारत सरकारच आहे. बीसीसीआय स्वतःच्या मनमानी कारभार नाही करू शकत, त्यांनी त्यांना विचारलंच असेल. माझं फक्त सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही हे भारत आणि पाकिस्तान मॅच खेळून जे म्हणजे पहलगाममध्ये हल्ला झाला, आपले सव्वीस जवानांच्या ज्या फॅमिली उद्ध्वस्त झाल्या त्या फॅमिलींच्या अश्रूवरती तुम्ही क्रिकेटची मजा घेऊन हसणार आहात का?
या ठिकाणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं माझं कुंकू माझा देश भारत पाकिस्तान क्रिकेटच्या निषेधार्थ या ठिकाणी पूर्ण राज्यभर आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानं आंदोलन चालू आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण असं आहे की एकीकड भारताचे ज जवान शहीद व्हायले, ते दुसरीकडं भारताच्या माता भगिनी विधवा व्हायल्यात. असं असताना या नालायक सरकारनं फक्त पैशासाठी, हे खरं तर व्यापाऱ्याचं सरकार आहे, मोदी सरकार म्हणजे व्यापाऱ्याचं सरकार आहे, व्यापार करण्यासाठी भारत पाकिस्तान ही मॅच त्यांनी ठेवलेली आहे. हे दुर्दैव आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही पूर्ण संपूर्ण राज्यभर देशभर आंदोलन करत आहोत. खरं तर ही मॅच जर महाराष्ट्रात असती तर निश्चितच त्याला जशास तसं उत्तर मिळालं असतं, पण दुर्दैवानं मॅच दुसऱ्या राज्यात आहे आणि या ठिकाणी जर महाराष्ट्रातल्या किंवा आमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या जर कुठल्या जर स्क्रीनवर जर या मॅच दाखवण्याचा प्रयत्न कोणी केला तर निश्चितच त्याला आम्ही फोडून उत्तर देऊ. आणि महाराष्ट्रात आणि देशात एक खरं तर दुर्दैवी घटना आहे की भारताच्या पंतप्रधानांना हे कळायला पाहिजे होतं की भारताच्या ज्या लोकांच्या मत आहे की बा संबंधित पाकिस्तानसोबत मॅच खेळू नये, तरीसुद्धा त्यांनी त्या अमित शहाच्या पोराच्या स्वार्थापोटी त्या ठिकाणी मॅच खेळवण्याचं पाप त्या ठिकाणी केलं. याला निश्चितच जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.